नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आणि माझ्यासोबत सुचिता आणि अयांचे आम्ही जातोय खवणे बीचवरती. आमच्या घरापासून काहीशा अंतरावर आहे, म्हणजे एक 4-5 किलोमीटर अंतरावर हे beach आहे. तर जरा संध्याकाळचा फेरफटका मारूया, चला बघूया तिथे काय गंमत होते. आणि संध्याकाळची तिथे रापण सुरू असते, जर सुरू असली तर तीही तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, मी आता पोचलो आहे खवणे बीचला. जो रोड जातो ना, हा रोड ॲक्च्युली आला वेंगुर्ल्यावरून. वेंगुर्ल्यावरून बरोबर 16 किलोमीटर अंतरावर ना हा लेफ्ट आहे. हा बघा, इथून लेफ्ट घ्यायचा आहे आणि हा सरळ गेला जो रस्ता ना तो मालवण, मापण, निवती वगैरे ना त्या साईडला रस्ता गेला. ॲक्च्युली खवणे बीचला जाण्यासाठी हा एक मार्ग आहे आणि अजून पुढे 1-2 किलोमीटर तिथूनही जाऊ शकतो आपण, म्हणजे मापण साईडने. तर आपण इथून जाऊया. हा बघा, चला. फायनली खवणे बीचवर आम्ही पोचलो आहे आणि हे बघा असा काहीसा नजारा दिसतो इथे पोचल्यावर. सुंदर असा समुद्र किनारा आणि इथे kayaking पण चालतं या साईडला. तर पाहू शकता आम्ही बीचवर पोचलोय. अयांश बघा चालतोय. अयांची टोपी काढतो. मस्त सुंदर beach आहे बघा, निवांत, स्वच्छ, सुंदर. आणि या बीचवर ना इकडे बघा kayaking चालतं. kayaking बऱ्यापैकी जास्त चार्ज पण नाही, 250 रुपये चार्ज घेतात. आणि मस्त तुम्ही 1-1.5 तास kayaking चा आनंद घेऊ शकता इकडे. आणि बघा मस्त आहे, मस्त आहे बघा beach, खूप सुंदर आहे. हे बघा इथे आता ज्यांनी लावलं ना हे ते काजियाल, काजूचा डिंक असतो तो. आणि हे आता होडी ढकलतायत समुद्रामध्ये.
ते वेगळंच दिसता रे माका
पारंपरिक जी हमावणी म्हणत हे होडी ढकलतायत बघा.
ए पिरान काही, ए हल्ला जाई, ए हल्ला रे पासून. हो.
संध्याकाळचे 5:30 वाजलेत. मस्त सूर्य अस्ताला जातोय आणि हे आता इथे होडी ढकलण्याचं काम सुरू आहे. आता हे आतमध्ये समुद्रामध्ये जाणार, ते जाळं पसरून परत किनाऱ्यावर येतील. अंश बघा किती खुश झालाय मस्तपैकी. अंश पाण्यात जाणार तू? पाण्यात जाणार? चल जाऊया, चल चल जाऊया. अयांश बघा खेळतोय पाण्यात. <laughs> पाण्यात पडला इथे आणि भिजलाय. हा बघा धावत येतोय. छोट्याशा लाटेवर पडला तो. लाट आलं, लाट आलं, लाट आलं. घे घे गो घे ते काय. अयांश भिजला आमचा. अयांची टी शर्ट वगैरे सगळं काढलं आम्ही बघा. अयांश कसे केलं पाण्यात, कसे केलं? असं असं केलं, असं असं केलं त्याने. मस्त सूर्य मावळतीला जातोय बघा. खूप सनसेट भारी आहे बघा. वाव. अयांश काय बनवतो? काय दाखवतो? हा गंमत दाखवतो. काय गंमत आहे? काय गंमत आहे? आगा लागलो ही कुठची भाषा? ती आई काय बनवते बघ. जा जा लवकर जा, आईकडे जा, आईकडे जा. ती बघ काय बनवते. आईने बघ काय बनवलं.
नाही नाही नाही.
<laughs> काय बनवलं आईने?
केक बनवला.
केक बनवला. वर थोडीशी मजा करून आता जाऊया आपण. मी मगाशी बोललेलो रापण आहे त्यांची, पण रापण त्यांची होडी नाही टाकत आहेत. माणसं कमी आहेत बोलले मला. नाही नको रे. खूप मस्त निवांत सूर्यास्त होतोय आणि बसलोय आम्ही. मस्त वातावरण आहे. जास्त टुरिस्ट आज मंगळवार असल्या कारणाने टुरिस्ट पण खूप कमी आहेत. बरं वाटतं. भरपूर क्राऊड असला की कंटाळा येतोय, पण भारी वाटतंय बघा.
अले माझी सोना बसलेले. अले माझी टोकरी बसले.
कोण आहे?
मामा खाल्लं.
चांदमामा नाही तो, सूर्य आहे तो. कोण आहे? कोण आहे?
तोच आहे सूर्य, मग खाली गेला तो.
तो मग तिकडे गेला, खाली गेला आता तो. केक बनवतो.
केक बनव.
<laughs> अयांश भरपूर मजा करतोय इथे, यायला बघत नाही. चल जाऊया अयांश, घरी जाऊ, घरी जाऊ चल. हा पाय अडकले, काढतो मी पाय, काढला चल. अयांश घरी यायला ऐकत नाहीये बघा कसं. चल अयांश जाऊया, चल रे, ऐकतच नाहीये, चल. आम्ही पुढे चालत सुटलो, तसा मागून येतोय बघा. ये अयांश. <laughs> इथे kayaking सुरू आहे बघा. संध्याकाळ झाली आहे आणि सगळी बऱ्यापैकी kayaking सुरू आहे. नक्कीच एक दिवस माझाही तुम्हाला kayaking चा एक ब्लॉग बघायला भेटेल. आज नाही करत कारण अयांश आहे बरोबर, अयांशला घेऊन येणार नाही आहे मी. तेव्हा छोटी मुलं पण kayaking करतात तिथे.
हो, मी नाही वापरलेलं.
गरमागरम वडापाव, वडापाव खातो. हाय.
इससे बेस्ट वीडियो कोई मिलेगा नहीं.
एक संध्याकाळची छोटीशी मजा केली. चला आता जाऊया घरी. 6:30 6:45 वाजलेत. एक तासभर मजा केली. चला संध्याकाळचे 6:45 वाजलेत आणि आता आम्ही घरी जातोय. काळोख पण पडला आहे बऱ्यापैकी. तर इथे एक थोडी मजा करूया म्हटलं, घरापासून जवळच आहे हे beach. तर इथे येऊन थोडी संध्याकाळी मजा केली, एन्जॉय केला, वडापाव खाल्ला, चहा पिली आणि आता घरी जातोय. परत एकदा येईन इथे, कारण इथे kayaking साठी मी एकदा येणार आहे. तोही ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका kokani gandhar या चॅनलला. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.